नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण आजही तितक्याच महत्त्वाच्या परंपरेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे शांतता शोधणंही कठीण झालंय, तिथे नाथ संप्रदाय आपल्याला काय देऊ शकतो यावर जरा बोलूया.
हो.
आपल्याकडे काही माहिती आहे, त्यातून महत्त्वाचे मुद्दे काढूया. सुरुवात करूया.
नक्कीच. आणि ही केवळ एक काय म्हणतात त्याला, जुनी योग परंपरा नाहीये.
अच्छा.
हो, आज जो ताण आहे, अस्थिरता आहे जगात, त्यात दिशा दाखवणारी एक प्रणाली आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे बाहेर सुख शोधण्यापेक्षा आत कसं बघायचं, आत्मशांती कशी मिळवायची हे शिकवतं.
बरोबर.
चला तर मग बघूया यातले महत्वाचे पैलू.
हां, म्हणजे आजकाल आपण बघतो चिंता, नैराश्य हे सगळं खूप वाढलंय. मग या नाथ संप्रदायातल्या ज्या गोष्टी आहेत, ध्यान, मौन, प्राणायाम किंवा ते आंतरिक तप म्हणतात, या सगळ्या गोष्टी मानसिक संतुलनासाठी कशा उपयोगी ठरतात?
हो.
म्हणजे प्राणायाम म्हटलं की लोकांना वाटतं फक्त श्वास घेणं, सोडणं, इतकंच आहे का ते?
नाही नाही, अगदी नाही. इथेच तर खरी गंमत आहे. म्हणजे या साधना फक्त तात्पुरती शांतता नाही देत, त्या आपल्या आतल्या ऊर्जेला, चैतन्याला जागृत करतात असं म्हणतात.
हां.
आणि प्राणायाम म्हणजे फक्त श्वास नाही, तो श्वासावर ताबा मिळवून आपल्या ऊर्जेला आणि मग पर्यायाने मनाला नियंत्रित करण्याची एक पद्धत आहे. अगदी शास्त्रीय पद्धत.
अच्छा.
यातून काय होतं की मज्जासंस्था शांत होते, नर्व्हस सिस्टम रिलॅक्स होते, मग चिंता आपोआप कमी होते. आणि तुम्ही म्हणालात तसं हठयोग.
हो, हठयोग तर खूप प्रसिद्ध आहे जगभर.
बरोबर, पण त्याचा मूळ उद्देश फक्त शरीर लवचिक करणं किंवा फिटनेस नव्हता.
अच्छा, मग काय होता नेमका उद्देश?
हठयोगाचा मूळ उद्देश होता शरीर आणि मन या दोघांनाही तयार करणं. कशासाठी? तर दीर्घकाळ चालणाऱ्या ध्यानधारणेसाठी आणि ऊर्जेचं जे सूक्ष्म नियंत्रण असतं त्यासाठी.
ओहो.
आज आपण जे आसनं बघतो ना, ते या मोठ्या प्रक्रियेचा फक्त एक भाग आहेत. नाथ संप्रदायात जोर कशावर आहे तर शरीर, श्वास, मन आणि आत्मा या सगळ्याचं एकत्रित शुद्धीकरण आणि आत्मज्ञान.
एकत्रित म्हणजे होलिस्टिक अप्रोच सारखं.
अगदी अगदी बरोबर. म्हणूनच यात मग कुंडलिनी जागरण म्हणजे आतली सुप्त ऊर्जा जागवणं, चक्रध्यान म्हणजे शरीरातल्या एनर्जी सेंटर्सवर कॉन्सन्ट्रेट करणं.
हो हो.
प्राणायाम तर आहेच, मुद्रा आहेत, बंध आहेत आणि विशेष म्हणजे नादयोग.
नादयोग म्हणजे आवाजाचा, ध्वनीचा आणि मौनाचा उपयोग. हे आजच्या काळात कसं लागू होतं? काही संबंध आहे का?
अगदी, खूप जवळचा संबंध आहे. नादयोग म्हणजे काय तर आतून येणाऱ्या सूक्ष्म ध्वनींवर लक्ष केंद्रित करणं. आणि गंमत म्हणजे आजकाल जे साऊंड हिलिंग किंवा साऊंड बाथ लोकप्रिय आहेत ना, त्यांचं मूळ याच प्राचीन नादयोग संकल्पनेत आहे, जिथे विशिष्ट ध्वनी कंपनांचा वापर करतात मानसिक शांततेसाठी, एकाग्रतेसाठी.
हो, ऐकलंय.
तसंच नाथ संप्रदायातली मौन साधना किंवा अजापा जपसारख्या ध्यान पद्धती.
अजापा जप?
हो, म्हणजे मनातल्या मनात मंत्राचा जप करणं श्वासासोबत.
तर या गोष्टी आधुनिक माइंडफुलनेस टेक्निक्सच्या खूप जवळ जातात.
काय सांगताय! म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आजच्या आधुनिक उपचारांचा आधार बनलंय.
हो, बऱ्याच अंशी.
आणि यात एक सुंदर विचार पण आहे असं ऐकले, गुरु म्हणजे देव, शरीर म्हणजे मंदिर आणि ध्यान म्हणजे आरती. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
बरोबर, हा खूप महत्वाचा विचार आहे. याचा सरळ अर्थ असा की खरं तीर्थक्षेत्र किंवा मंदिर बाहेर कुठेतरी शोधायची गरज नाहीये. ते आपल्या आतच आहे. आपलं शरीर हेच ते पवित्र स्थान आणि ध्यान करणं हीच खरी पूजा किंवा आरती. हा विचार काय करतो की माणसाला बाह्य कर्मकांडांच्या पलीकडे बघायला शिकवतो, आंतरिक साधनेकडे वळवतो.
म्हणजे स्वतःवरचा विश्वास वाढतो यातून.
हो, आणि आत्मिक उन्नती होते. आजकाल कसं झालंय, लोक स्वतःपासून खूप दुरावले आहेत. आतला आवाज ऐकायला वेळच नाही. तिथे ही परंपरा स्वतःकडे परतण्याचा मार्ग दाखवते, स्वतःला शोधायला मदत करते.
आणि ही फक्त भारतापुरती मर्यादित नाहीये, बरोबर? म्हणजे तिचा प्रभाव बाहेरही आहे.
हो, नक्कीच. नेपाळमध्ये तर तिची मुळं खूप खोलवर आहेत. पण तिचे साधक, अभ्यासक तुम्हाला अमेरिका, युरोपमध्येही सापडतील. पण इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे बाहेरच्या देशात पोहोचताना तिचं मूळ स्वरूप कितपत टिकून राहतं. अनेकदा फक्त योगासनांवरच भर दिला जातो, पण तिचा जो गाभा आहे, आत्मशोध, आंतरिक बदल, तो कितपत पोहोचतो हा अभ्यासाचा विषय आहे.
खरंय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा जो दिसतो तो म्हणजे गुरु शिष्य परंपरा.
हो.
आजच्या जगात जिथे सगळं शिक्षण ऑनलाईन किंवा खूप फॉर्मल झालंय, तिथे ही परंपरा नाथ संप्रदायात अजूनही घट्ट आहे असं वाटतं.
अगदी, अगदी बरोबर. नाथ संप्रदायात गुरु म्हणजे फक्त माहिती देणारा शिक्षक नसतो.
मग?
तर तो आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवणारा प्रकाशस्तंभ मानला जातो. हे नातं फक्त ज्ञान देण्याघेण्यापुरतं नाहीये, ते अनुभवावर, श्रद्धेवर आधारलेलं असतं. आणि या ज्या सूक्ष्म गहन साधना आहेत ना, त्यासाठी योग्य मार्गदर्शन खूप आवश्यक मानलं जातं. म्हणूनच ही परंपरा आजही इथे जिवंत आहे. खरं तर एक गुरु शिष्य नातं या परंपरेचा कणा आहे.
तर एकंदरीत असं म्हणता येईल की नाथ संप्रदाय हा फक्त एक ऐतिहासिक वारसा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो आजच्या आधुनिक माणसासाठी सुद्धा आत्मशांती, मानसिक स्थैर्य आणि एक प्रकारचं आंतरिक बळ मिळवून देणारा जिवंत मार्ग आहे.
अगदी बरोबर. जग कितीही वेगानं बदललं, कितीही धावपळ वाढली, तरी स्वतःला ओळखण्याची, स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची गरज कधी संपणार नाही. किंबहुना मला तर वाटतं, आजच्या या गोंधळाच्या जगात क्षणभर थांबून आपल्या आतला आवाज ऐकण्याची गरज कदाचित पूर्वीपेक्षा जास्त आहे, नाही का?
खरंय, त्यावर विचार करायला हवा नक्कीच.